हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला उरलेल्या भाताची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी मी दोन कांदे, एक शिमला मिरची, टोमॅटो, हिरव्या मिरच्या आणि एक वाटी रवा इतकं साहित्य घेतले बघा. खूप झटपट आणि टेस्टी नाश्ता तयार होतो. आता आपण हे सगळं साहित्य चॉपरमध्ये बारीक करून घेऊया. तुम्ही हाताने देखील कट करून घेऊ शकतात. त्यानंतर मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये आपण उरलेला भात टाकणार आहोत. प्रत्येक घरात हा रात्रीचा भात उरतोच किंवा सकाळचा उरतो, अशा वेळी आपण तो भात परतून घेतो. त्याच्याऐवजी तुम्ही ही रेसिपी करा, खूप टेस्टी होते. त्याच मिक्सरच्या भांड्यात आपण तो रवा देखील टाकायचा आहे. बारीक रवा घेतला आहे इथे मी. त्यानंतर अगदी एक मोठा चमचाभर दही टाकायचं आहे. दही नसल्यास तुम्ही ताकमध्ये देखील मिक्सीला काढू शकतात. आता यामध्ये थोडं पाणी टाकून मी याची छान पेस्ट करून घेणार आहे बघा. अगदी उत्तप्प्याला बनवतो तशी पेस्ट किंवा आप्पे आप्प्यांना बनवतो आपण तशी पेस्ट करून घ्यायची आहे. सहज होते. कुठे आपण डाळ तांदूळ वगैरे भिजत घालायचं नाही. तुम्हाला खाताना असं वाटणार देखील नाही की आपण यासाठी वेगळं बॅटर केलं होतं. अगदी भाताचं बॅटरपासून आपण हा पदार्थ बनवत आहोत. इन्स्टंट आप्पे आणि इन्स्टंट उत्तप्पा. आता हे पाणी टाकून छान हे केल्यानंतर याची पेस्ट करून घेऊया आपण आणि छान मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर आता आपण कांदे चॉप करून घेऊया बारीक. तुम्ही हाताने देखील कट करू शकतात, पण चॉपरने काम कमी होते, वेळ कमी लागतो, म्हणून मी चॉपरमध्येच बारीक करणार आहे बघा. मला टिफिनला द्यायचे आहेत मुलांना झटपट करून. कांदा बारीक केल्यानंतर आपण तो त्या उत्तप्प्याच्या बॅटरमध्ये टाकूया किंवा आप्पे आप्प्यांच्या बॅटरमध्ये टाकूया. मस्त बारीक झाला बघा कांदा. त्यानंतर शिमला मिरची देखील आपण बारीक करूया. या भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार देखील घेऊ शकता. या ठिकाणी गाजर वापरू शकतात, बीट वापरू शकतात, पण मी अगदी बेसिक भाज्या दाखवल्या तुम्हाला ज्या घरात अवेलेबल असतात त्या. शिमला बारीक केल्यानंतर त्या देखील या बॅटरमध्ये टाकायचे आपल्याला. त्यानंतर टोमॅटो बारीक करून घेऊया. मी शिमला आणि हिरवी मिरची एकत्रितपणे बारीक केली आहे. सगळं साहित्य टाकल्यानंतर आता आपण कोथिंबीर बारीक कापून टाकूया. अगदी हॉटेलमध्ये किंवा उडुपी सेंटरवर मिळतो तसा उत्तप्पा नक्की करून बघा. हा शिळ्या भातापासून बनवलेला तुम्हाला माझी रेसिपीज आवडल्यास मला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. आता ह्या भाज्या सगळ्या टाकल्याने आपण त्यामध्ये स्वादानुसार मीठ वापरायचं आहे आपल्याला. हे मीठ वापरताना काळजी घ्यायची आहे, कारण की आपण भातामध्ये देखील मीठ वापरलं होतं. त्यानंतर पाव चमचा सोडा. बस इतक्या साहित्यात हे टेस्टी उत्तप्पे आपण करूया किंवा आप्पे देखील करूया या बॅटरपासून. हे सगळं एकत्रितपणे करून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये कुठेही पूर्वतयारी केली नाही आपण, म्हणून सकाळच्या गडबडीत नक्की ट्राय करा. मुलांना मुलांना टिफिनला द्या. आता मी गॅसवर आप्पे पात्र ठेवलं आहे. मी दोन पदार्थ दाखवत आहे तुम्हाला या बॅटरपासून. पहिले आपण आप्पे करूया. अगदी सहज आणि टेस्टी आप्पे तयार होतात. त्यानंतर हे झाकण ठेवून वाफ लावू, तोपर्यंत आपण दुसरा पदार्थ करूया याच बॅटरपासून. मी डोसा तवा घेतला आहे. या ठिकाणी तुम्ही नॉर्मल तवा देखील घेऊ शकतात. त्याला तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि याचा जाडसर uttappa बनवायचा आहे आपल्याला. उत्तप्पे साधारण मध्यम जाडीच्या आकाराचेच असतात, पातळ बनवायचा नाही. तुम्हाला खाताना असे जाणवणार देखील नाही की आपण हे भातापासून बनवले आहेत, ते देखील उरलेल्या भातापासून. मग करणार ना मंडळी ही रेसिपी ट्राय. ही रेसिपी केल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली. आता आपण झाकण काढून uttappa थोडा वरून कोरडा होऊ देऊ, तोपर्यंत आपण आप्पे पलटून घेऊया. अगदी सहज पडल पलटले जातात बघा, मऊसूद छान जाळीदार आप्पे तयार होतात. आणि आपण यामध्ये भाज्या देखील भरपूर वापरल्याने हा नाश्ता पौष्टिक देखील आहे. या प्रकारे सगळे आप्पे आपण पलटून घेऊया. यासोबत तुम्ही हिरवी चटणी देखील करू शकता, पण यामध्ये मी भरपूर भाज्या वापरल्याने मी चटणी वगैरे काही करणार नाही, सॉसबरोबर खायला देणार आहे. तुम्ही चटणी देखील करू शकतात. किती छान कलरफुल uttappa दिसतोय बघा, तो देखील पलटून घेऊया. दिसायला छान दिसते तर चवीला पण छानच आहे मंडळी, नक्की ट्राय करा. रेसिपी झाल्यावर मला कमेंट करायला विसरू नका, तसेच सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता छान गरमागरम सर्व करूया आपण उरलेल्या भातापासून बनवलेले उत्तप्पे आणि आप्पे. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. चला मंडळी खाण्यासाठी किती छान जाळी पडली बघा. Thanks for watching.